बघा, आपण बघत आहोत इयत्ता 9वी गणित भाग 2 यामध्ये असलेलं प्रकरण 9वे सरफेस एरिया अँड व्हॅल्यूम, म्हणजेच काय पृष्ठफळ आणि घनफळ यावर दिलेले आपल्याला प्रश्न असतात. मग यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येत असतात? क्यूब म्हणजे इष्टिकाची ती घन, क्यूबेड, क्यूब आणि त्याच्यानंतर असतो सिलेंडर म्हणजे लंबवृत्तचित्ती किंवा आपण त्याला दंडगोल सुद्धा त्या ठिकाणी म्हणत असतो. यावर असतात त्याचा सरफेस एरिया म्हणजे पृष्ठफळ आणि घनफळ याच्यामध्ये काय फरक असतो? पृष्ठफळ म्हणजे त्याच्या फक्त वरच्या सपाट भागाचं असलेलं क्षेत्रफळ त्याला म्हणतो आपण पृष्ठफळ, आणि घनफळ म्हणजे त्याच्या पोकळीमध्ये असलेलं माप. जसं की आपली रूम आहे, आपली क्लासरूम कोणत्या आकाराची असते? इष्टिकाची ती आकाराची असते, क्युबिड आकाराची असते, बरोबर. मग तिच्यामध्ये समजा एखाद्या वेळेस आपण धान्याचे पोते जर टाकायचे असतील आपल्याला, ते किती मावू शकतात याचं जर आपल्याला मेजरमेंट काढायचं असेल तर आपण काय करणार, त्याचं घनफळ. पण आपल्याला जर त्यांच्या भिंतीला रंग द्यायचा असेल आतून किंवा बाहेरून तर आपण काय करणार, त्याचं पृष्ठफळ काढणार. आलं लक्षामध्ये? मग याला पृष्ठफळामध्ये दोन प्रकार असतात. एक असतं उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, त्याला कर्व सरफेस एरिया सुद्धा म्हणतात किंवा वक्र पृष्ठफळ सुद्धा म्हणतात, आणि दुसरा असतो टोटल सरफेस एरिया. मग याच्यामध्ये काय फरक आहे? तर टोटल मध्ये <clears throat> जसं की आपली रूम आहे, रूमच्या फक्त आपण चार भिंतीचं जर क्षेत्रफळ काढलं तर ते झालं फक्त उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ. आणि जर त्या भिंतीसहित आपण जर वरचं छत आणि खालच्या तळाचं जर क्षेत्रफळ त्याच्यामध्ये ऍड केलं तर त्या ठिकाणी झालं ते टोटल सरफेस एरिया किंवा एकूण पृष्ठफळ. आलं लक्षामध्ये? बघूया आपण आता दिलेला प्रश्न आपला पहिला. एका इष्टिकाची त्या आकाराची आपल्याला एक काय दिलेली वस्तू आहे, तिची लांबी, रुंदी आणि उंची त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. लांबी दिलेली आपल्याला 20 सेंटीमीटर, रुंदी म्हणजे ब्रीथ दिली आपल्याला 12 सेंटीमीटर, हाईट किती आहे 10 सेंटीमीटर. आपण अगोदर काय करूया, त्यांचं उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढू. काय सूत्र आहे त्याचं? उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ. आता उभ्या पृष्ठामध्ये फक्त समोरासमोरच भिंती घ्यायच्यात, म्हणजे आता समजा ही लांबी, रुंदी आणि ही उंची घेऊया आपण, ठीक आहे, किंवा आपण तुम्ही उंचीला पण घेऊ शकता. आता ही एक आणि ही एक समोरची, म्हणजे हिचा काय येईल BH BH दोनदा घ्यावा लागेल गुणाकार क्षेत्रफळ, आणि याचा काय घ्यावं लागेल आपल्याला LH LH दोनदा घ्यावं लागेल. म्हणजे सूत्र कसं तयार होतंय थोडक्यात सांगतो तुम्हाला मी. आपण LH दोनदा घेणार, LH अधिक LH म्हणजे काय हे झालं समोरासमोर या भिंतीचं क्षेत्रफळ. या भिंतीचं काय BH BH म्हणजे याच्यामध्ये आपण BH plus BH plus करणार की नाही, म्हणजे आता प्रत्येक जण दोनदा दोनदा आला ना, आपण दोनदा घेऊ. त्याच्यानंतर काय राहील आता LH plus BH. आता याच्यामध्ये परत H दोनदा आला ना, म्हणजे दोन कंसामध्ये L plus B घेणार आपण आणि H बाहेर गुणाकार ठेवणार. म्हणजे हे झालं उभ्या पृष्ठांचं किंवा व्हर्टिकल सरफेस एरिया ऑफ क्युबाइडचं सूत्र. लक्षामध्ये सूत्र कसं तयार झालं तर तुम्हाला आयताचं क्षेत्रफळ माहिती आहे, लांबी गुणिले रुंदी म्हणजे लांबी गुणिले रुंदी, याची सुद्धा लांबी गुणिले रुंदी म्हणजे याची दोनदा दोनदा घेतली म्हणून दोन बाहेर घेतले, दोनदा आले मध्ये एकदाच, याच्यामध्ये H double आहे तो बाहेर ठेवला, झालं संपलं काम.
आलं लक्षामध्ये? आता हे सूत्र आपण डायरेक्ट वरती घेऊ, याला मी कट करतो खालचा. सूत्र लक्षात घ्या कसं तयार झालं, म्हणजे सूत्र कसं तयार झालं हे जर समजलं तर सूत्र लक्षात राहायला सोपं राहतं. काय इथं कंसामध्ये 2 कंसामध्ये L plus B into H. Okay, आता आपण किमती ठेवूयात. उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? Vertical surface area of cuboid. 2 जशाच तसे, एल किती आपला बघा प्रश्नामध्ये 20 अधिक बी किती आहे 12 इंटू हाईट किती आहे 10. अगोदर बेरीज, कंस अगोदर सॉल्व्ह करायचा असतो. 20 अधिक 12 किती येतील? 32, 32, 32 गुणिले 2 किती उत्तर येईल? 64 गुणिले 10. कोणत्याही संख्येला 10 ने गुणिल्यास फक्त 0 वाढवायचा असतो. सरफेस एरिया हमेशा नेहमी स्क्वेअर सेंटीमीटर मध्ये लिहायचा, स्क्वेअर मध्ये लिहायचा, मग तो मीटर असेल किंवा सेंटीमीटर असेल. आलं लक्षामध्ये? उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ कळालं. आता बघू आपण एकूण किंवा टोटल सरफेस एरिया, एकूण पृष्ठफळ. ते सूत्र पण यासारखंच तयार होणार, म्हणजे एल गुणिला एच 2 वेळेस येणार, बी गुणिला एच 2 वेळेस येणार आणि एल गुणिला बी सुद्धा 2 वेळेस येणार, कारण वरच्या पृष्ठाचं छताचं क्षेत्रफळ काढत असताना आपण काय करणार? लांबी गुणिले रुंदी, प्रत्येक जण 2 येणार की नाही, म्हणून कंसाच्या बाहेर 2 घेऊ आपण, एल बी बी एच आणि शेवटी एल बी एल एच. सूत्र लक्षात राहिले पाहिजे, न विसरण्यासारखे सूत्र आहेत. आपण किमती ठेवूया आता. टोटल सरफेस एल किती आपला 20 गुणिले 12 अधिक 12 गुणिले 10 अधिक 20 गुणिले 10. आता प्रत्येकाचा आपण गुणाकार करूयात. काही 2 गुणिले 20 गुणिले 12 किती उत्तर येईल? 12 दुने 24 म्हणजे किती येईल? 240. त्याच्यानंतर 12 आहे 120 आणि 20 आहे 200. आता प्रत्येकाची बेरीज करायची, नंतरच त्याला 2 ने गुणवायची. बघा 200 किती होतील?
200 120 120.
हा म्हणजे अगोदर 60 लिहून टाकू आपण, 2 3 आणि 5 म्हणजे 560. 560 गुणिले आपण काय करूयात 2 करा म्हणजे 1200 1120. हे सुद्धा आपल्याला स्क्वेअर सेंटीमीटर मध्ये लिहावं लागेल. म्हणजे एकूण पृष्ठफळाला 1120 स्क्वेअर सेंटीमीटर आणि उभ्या पृष्ठांचा असेल 640 स्क्वेअर सेंटीमीटर. आलं का लक्षामध्ये? अतिशय सोपा प्रश्न. याच प्रकारचे बाकी प्रश्न आपल्याला सोडवायचे, लिहून घ्या. पृष्ठफळ आणि घनफळ यामध्ये दिलेला आपल्याला दुसरा प्रश्न बघू आपण. पहिल्या प्रश्नासारखाच हा प्रश्न, याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. काय बदल आहे की याच्यामध्ये दिलेलं आपल्याला अगोदर एकूण पृष्ठफळ आहे आणि आपल्याला काढायचं काय लांबी. दिलेली माहिती काय व्यवस्थित बघा. एकूण पृष्ठफळ दिलेलं आहे 500 चौरस एकक. स्क्वेअर युनिट म्हणजे काय एकक. ज्या ठिकाणी एकक दिलेलं नसतं तिथे एकक शब्द वापरायचा. त्यानंतर लांबी काढायची, रुंदी दिलेली आहे आणि उंची पण दिलेली आहे आपल्याला. आपल्याला काय करायचं, डायरेक्ट टोटल सरफेस एरियाचं सूत्र फॉर्म्युला लिहून टाका, माहिती आहे तुम्हाला तो काय दिलेलं आहे की एकूण पृष्ठफळ फळ बरोबर कोणाचे? इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ. काय आहे? दोन कंसामध्ये LB, BH आणि LH. आता पृष्ठफळाच्या ठिकाणी पृष्ठफळ लिहून टाकू आपण. किती दिलेलं आहे? 500. दोन कंसामध्ये लांबी काढायची म्हणून जशी तशीच लिहा. रुंदी किती दिलेली आपल्याला? 6. अधिक रुंदी परत किती दिलेली आहे? 6 गुणिले उंची किती आहे? 5. अधिक परत लांबी आपल्याला काढायची पण रुंदी दिलेली आहे 5. समजलं इथपर्यंत? आता 500, आता हे दोन इकडे गुणाकार देत, इकडे आपण भाग करताना म्हणजे काय उत्तर येईल? 250. हे गुणाकार दोन आपण इकडे काय करणार? भाग करत ठेवणार, म्हणजे किती उत्तर येणार? 250. इथं 6L अधिक 6 पंचे 30, अगोदर गुणाकार करत असतात आणि परत 5L. समजलं? आता हे 30 परत इकडे आपण काय करू? वजा करूया. म्हणजे 250 मधून 30 केले. इकडे दोघांचा गुणाकार 6 पंचे 30, सॉरी बेरीज. इथं काय दोघांची बेरीज 6 आणि 5 L किती झाले? 11 L. हे 30 आपण यावरून काय केले? वजा केले. किती उत्तर येईल? 220. 220 ला आपण काय करू? ह्या 11 भाग देऊयात. म्हणजे उत्तर काय भेटणार आपल्याला? 11 दुने 22 आणि वरचा 0 म्हणजे 20. म्हणजे आपल्याला लांबी काय मिळेल मग त्या इष्टिका चितीची? लांबी बरोबर 20 एकक. सोपा होता की नाही प्रश्न? चला लिहून घ्या.